देवरुख शहरातील सुप्रसिद्ध सोन्याचे व्यापारी धनंजय केतकर यांचं बुधवारी रात्री अपहरण करून अज्ञात चोरट्यांनी 14 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि 20,000 रुपयांची रोख रक्कम लुटली. अपहरणानंतर त्यांना राजापूर तालुक्यातील वाटूळ इथं महामार्गावरील पुलावर सोडून चोरटे पसार झाले. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागासह 3 पथकं कार्यरत होती. धनंजय केतकर हे साखरपा येथील मित्र बापू शेट्ये यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन चारचाकी गाडीनं रात्री 10:15च्या सुमारास देवरुखकडे निघाले होते. वांझोळे गावाजवळ आल्यानंतर अज्ञात इर्टिका गाडीनं त्यांच्या गाडीला धडक दिली. त्यानंतर गाडीतील व्यक्ती पैशाची मागणी करत वाद घालू लागले. या दरम्यान इर्टिगातील तिघांनी केतकर यांना जबरदस्तीनं गाडीत बसून डोळ्यावर काळी कॅप घातली. गाडीत एकूण 5 जण होते. त्यांनी केतकर यांच्या अंगावरील 3 सोन्याच्या चेन आणि 20,000 रुपये कॅश लुटली. केतकर यांच्या डोक्यावर जड वस्तू ठेवून त्यांना धमकवण्यात आलं. यानंतर दुसऱ्या वाहनात केतकर यांना हलवण्यात आलं. त्या वाहनातील व्यक्तींनी 5 लाख रुपयांची खंडणीची मागणी केतकर यांच्याकडे केली आणि त्यांना आपल्या मुलीला फोन करण्यास सांगितलं. मात्र रात्री 11:45च्या सुमारास अपहरणकर्त्यांनी केतकर यांना कोणतीही इजा न करता वाटूळ पुलावर सोडलं आणि पसार झाले. केतकर यांना राजापूर पोलिसांचं गस्त पथक भेटलं. त्यांनी तत्काळ सर्व हकीकत सांगितली. राजापूर पोलिसांनी देवरुख पोलिसांना कळवून केतकर यांना सुरक्षित आणलं. देवरुख पोलीस ठाण्याचे निरीक्षक उदय झावरे यांनी तात्काळ कारवाई करत अपहरण आणि चोरीबाबत गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा तपास जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश कदम, निरीक्षक झावरे, राजापूर निरीक्षक लब्धे, नितीन ढेरे, हेड कॉन्स्टेबल मसूरकर आणि सचिन कामेरकर करत होते. अखेर पोलिसांच्या प्रयत्नांना यश आलं आणि 5 पैकी 4 जणांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. आरोपींकडून सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि चारचाकी गाडी असा ऐवज पोलिसांकडून जप्त करण्यात आलाय. आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पुढील कारवाई सुरू आहे.
17/9/2025 रोजी धनंजय केतकर नावाच्या एका व्यापाऱ्यांचा अपहरण करण्यात आलेले होते. यामध्ये त्यांना त्यांच्या गाडीतून त्यांच्या गाडीला धक्का लावून ते खाली उतरले असता त्यांचं अपहरण केले व दमदाटी करून थोडीशी मारहाण करून त्यांना त्यांच्याकडून ती सोन्याचे चेन तसेच त्यांच्याकडून रोख रक्कम बळजबरीने काढून घेण्यात आलेली होती. तसंच त्यानंतर त्यांना धमकी देऊन खंडणीची मागणी 5 लाख रुपयाची करण्यात आली होती. यानंतर त्यांना सोडून देण्यात आले होते. त्यामध्ये पोलिसांना रस्त्यावर ते आढळल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्यामध्ये गुन्हा दाखल करून रत्नागिरी पोलिसांनी या तपास चालू केला होता. ॲडिशनल SP, SDPO, आमचे PI Devrukh तसेच PI LCB यांनी जवळपास 6 टीम आम्ही तयार करून यामध्ये आरोपींचा टेक्निकल विश्लेषणातून शोध घेतला असता बदलापूर आणि नवी मुंबई या ठिकाणाहून आम्ही 4 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडून जवळपास 1,20,000 रुपये रोख रक्कम या गुन्ह्यामध्ये झालेली आहे. तसेच एक गाडी आम्ही सध्या जप्त केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
याच्यात अजून आरोपी मिळू शकतात का आणि ह्या चार आरोपींना पोलीस कस्टडी मिळाली आहे?
4 आरोपींना सध्या 2 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास करून आम्ही उर्वरित आरोपींचा शोध घेऊ.
Thank you.